दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल रेल्वे पोलीस ठाण्यात हेड कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत असलेले विजय चव्हाण यांचा मृतदेह ट्रान्स हार्बर मार्गावरील घणसोली रेल्वे स्थानकाजवळ नववर्षाच्या पहिल्या दिवशी पहाटे आढळला. सुरुवातीला हे एक अपघाताचे प्रकरण मानले गेले, पण पोलिसांच्या सतर्कतेमुळे एक मोठा हत्येचा कट उघड झालाय. चव्हाण यांचा खून करून त्यांचा मृतदेह रेल्वे रुळावर टाकला गेला आणि आरोपींनी त्याला अपघाताचे रूप देण्याचा प्रयत्न केला, पण मोटारमॅनच्या जागरूकतेमुळे त्यांचा बनाव उघड झाला आणि तपास पुढे झाला. वाशी रेल्वे पोलिसांनी तपासाच्या प्रत्येक पावलावर आपले कसब वापरले. तपासात समोर आले की विजय चव्हाण यांची पत्नी पूजा चव्हाण वय वर्ष 35 हिचे विवाहबाह्य संबंध होते आणि तिचा प्रियकर भूषण निंबा ब्राह्मणे वय वर्ष 29 याच्याशी मिळून तिने हा हत्येचा कट रचला. प्रियकर भूषण मामेभाऊ प्रकाश उर्फ धीरज चव्हाण वय वर्ष 23 आणि प्रवीण पान पाटील वय वर्ष 21 यांची मदत घेऊन तिने हा हत्येचा मास्टर प्लॅन तयार केला. सोमवारी 31 डिसेंबरच्या रात्री विजय आणि प्रकाश यांनी पार्टी केली आणि त्यानंतर हातगाडीवर बुर्जी घेऊन गाडीत बसले. त्यानंतर ठरल्याप्रमाणे गाडीत उपस्थित असलेल्या भूषण आणि प्रवीण यांनी विजयचा गळा आवळून त्याची हत्या केली. मध्यरात्रीच्या सुमारास त्यांचा मृतदेह ट्रान्स हार्बर मार्गावरील रुळावर टाकला आणि हे एक अपघात असल्याचं बनाव करण्याचा प्रयत्न केला. पण पोलिसांनी तांत्रिक तपास केला आणि विजय चव्हाण यांच्या मोबाईलमधून बुर्जीपाव खरेदीचा पुरावा मिळवला. त्यावरून पोलिसांनी CCTV footage तपासले आणि प्रकाशसोबत विजय असल्याचे लक्षात आले. चौकशी केल्यानंतर प्रकाशने हत्येमध्ये आपला सहभाग असल्याचं स्वीकारलं आणि त्यानंतर आरोपींना अटक करण्यात आली. ही घटना एक गूढ हत्या होती, पण पोलिसांच्या उत्कृष्ट तपासामुळे आरोपींचा पर्दाफाश झाला. यामध्ये विश्वासघात, प्रेमसंबंध आणि कटाची एक जटिल गोष्ट समोर आली आहे, ज्यामुळे विजय चव्हाण यांचा करुण अंत झाला. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.